जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी राहुल काळे यांनी सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून जनतेची सेवा केली असून त्यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल असल्याचं युवासेनेचे पुणे शहर उपप्रमुख शिवभक्त यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते प्रभाग क्रमांक तेवीस हडपसर वासियांसाठी रुग्णवाहिका लोकार्पण आमदार उदयजी सामंत शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर आरपीआय नेत्या सागरराजे भोसले नगरसेवक मारुतीयाबा तुपे योगेश ससाने कामगार आघाडी सेना जिल्हाध्यक्ष संतोष शरजपूत स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे महिला नेत्या शीतल शिंदे नलिनी मोरे हवेली प्रमुख गोरख काळे यांचे शुभ हस्ते करण्यात आले अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी प्रसंगी माजी महापौर वैशाली बनकर जिल्हा प्रमुख उल्हास तुपे माजी नगरसेवक सुनील बनकर भाजप नेते सुभाष जंगले स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे राष्ट्रवादीचे नेते अविनाश डॉक्टर शांतनु जगदाळे गणेश बोराटे अजिनाथ बोईटे काँग्रेस नेते इम्रान शेख अमित गुले सुरेश बारवकर लखन काळे युवा नेते संकेत झेंडे शिवा शिवाळे सिद्धांत भानगिरे कपिल काळे संदीप राऊत विशाल धावारे रणजित चव्हाण नाणा भिसे यांच्यासह प्रभाग क्रमांक तेवीस आणि हडपसर परिसरातील सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक युवक महिला यांनी राहुल दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या कामगार नोकरी महोत्सव श्री महाआरती महाप्रसाद आदी कार्यक्रम यावेळी संपन्न झाले सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नितीन काळे आणि रॉयल ग्रुपच्या सदस्यांनी परिश्रम घेतलाय जो, जो कोण आहे तो माझ्या मित्रपरिवारमुळे राहील की मनपा निवडणुकीमध्ये भावी उमेदवार म्हणून चर्चा आहे काय प्रतिक्रिया द्यायला हवी पाहू लोकांची जर इच्छा असेल तर मी शंभर टक्के प्रयत्न करेल जर मला पक्षाने संधी दिली तर मी जनसेवा आणि लोकसेवा एक करत आलो आहे आणि इथून पुढे एक करत राहील आता संधीच सोनं करायचा प्रयत्न मी शंभर टक्के कर आदरणीय राहुलजी काळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि राहुलजी काळेंचे आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपयोगी असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत त्यामध्ये रुग्णवाहिका सण आज सकाळी महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत त्याचबरोबर मारुती आबा तोपे यांच्या शुभचे लोकर पण सोहळा झाला त्याबरोबर आरोग्य शिबिर असत एविध उपक्रम आज मी वाढदिवसानियंत या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचबरोबर शिवजयंतीच्या असे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी राबवून तरुणांना एकत्र तर घेऊन अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी राहून काळे या भागामध्ये या परिसरामध्ये प्रामाणिकपणे काम करतोय निश्चितच त्याच्या वाढदिवसाला अनेक तरुण वर्ग विविध पक्षाच्या कार्यकर्ते आणि आमच्या महिला वर्ग या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या निश्चितच त्यांना सर्वांच्या वतीने आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात मी आई तुळजा प्रार्थना करतो की त्याला आज राहुलचा खरंच वाढदिवस आहे राहुल आज एम्बुलेन्स गाडी सुद्धा काढलेली आहे राहुल तुला मनापासून शुभेच्छा देते उदय आयुष्य लाभो आरोग्य चांगले जय मुच्या रॉयल ग्रुप चे सर्व सर्व संस्थापक अध्यक्ष राहुलदा काळे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगाशी त्यांनी ज्या ठिकाणी अम्ब्युलन्स दिलेली आहे कमतरता असते बऱ्याच जणांच्या जरी आंदोलन असल्या आंदोलनाची आवश्यकता होती आणि दादाने या वाढदिवसानिमित्त उपलब्ध करून केले त्याबद्दल दादाचे मी खूप खूप आभार मानतो आणि दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं मूळ आयुष्य सुखांना समय त्यांना मी वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो मला जेव्हा काहीच बरेच कोरोनामध्ये राहुलने खूप चांगल्या प्रकारे काम केलं लोकांची सेवा करण्याचं काम करत असतो आणि आज त्यांनी आणखी एकूणच पाहून टाकून दिले सर्वसामान्यांसाठी सर्वांसाठी आम्ही लक्ष घेतलेली आहे आणि तिचा आज लोकार्पण सोहळा आपल्या परिसरातील हॅंग नगरचे राहण्याच्या आभाच्या आणि आपल्या सर्वांच्याच शुभ अत्या समवेत असे होत आहे त्यामुळं नक्कीच हे काम आहे कृत्य आहे त्यामुळं मी सर्वांच्याच वतीनं काळे नगरमधील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सर्व जनतेच्या वतीनं राहुल कुमार वाढदेवताच्या आज या ठिकाणी राहुल जनता काय त्यांच्या बाजी सर्व सर्वसामान्य व्यासपीठावरचे उपस्थित सर्व मंडळी त्यांना मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व त्यांच्या मित्रपट प्रेम करणारे सर्वच नातेवाईक असतील त्याचप्रमाणे या परिसरामध्ये त्यांचे जी काही सामाजिक काम करण्याची पद्धत आहे आणि त्यामुळंच सर्वजण त्यांच्यावर प्रेम करतात आणि अशा बोलताना मी मनापासून आमच्या बनकर परिवाराच्या वतीनं त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिका पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आज आपण पाहतो की ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या सामा समाजाची सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या काळी परिवारानं आज कायमच त्या ठिकाणी जपलेलं आहे मग कुठलाही उत्सव असो कोणताही कार्यक्रम असो प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी त्यांचा सहभाग असतो आणि नेहमीच कुणालाही सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी कायम पुढं हात देण्याचं काम ते त्या ठिकाणी करत असतात आज सुद्धा आपल्या वाटणी औचित्य साधून लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हो नक्कीच आपल्या सर्वांना या ठिकाणी अभिमान आहे कारण नेहमीच त्यांना मी एका लहान भावा सामान समजत आलेलो आहे आजचापर्यंत माझं काळे परिवारावर पहिल्यापासून प्रेम आहे आणि शेवटपर्यंत राहील राहुलच्या आतनं व त्यांच्या काळे परिवाराच्या आतनं जी नेहमीच सेवा या काळेपुढला घडत असते अशीच त्यांच्या सेवा घडव आज जो रॉयल ग्रुपच्या माध्यमातून व पुणे शहर युवा सेनेच्या माध्यमातन त्यांनी जो आज जो अम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा घेतला म्हणजे याला आईवडिलांची शिकवण आहे आपण काहीतरी समाजासाठी काहीतरी देणं लागतो उपक्रम ती राबवत आहे माझी आई जगेच्या कृपेने एवढीच इच्छा आहे की येणाऱ्या महानगरपालिकेत जर या काळेपडोळला निस्वार्थी निस्वच्छ व निवेसती जो व्यक्ती असेल तो राहुलदाना काळे आहे कारण त्याचं कार्य हा संपूर्ण काळे पडोळला माहीत आहे आडमसर गावाला माहीत आहे त्या दोघा भावांची सेवा हे नेहमी काळे पंडोळवासी अनुभवतात माझी त्यांना नेहमीच सद्दीच आहे व येणाऱ्या महानगरपालिकेत राहुल दादा काळे यांना आमच्या शहराचे शहर प्रमुख यांनी त्यांना तिकीट देऊन बाकीच्या सर्व जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांनी मदत करून राहुल दादा काळे यांना प्रचंड मताने निवडून आणाव आणि एवढीच त्यांना मी शुभेच्छा देतो जय हिंद जय शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत आज आपण समाजात काम करण्यासाठी काहीतरी समाजाचं देणं लागतो या उद्देशाने आज राहुल दादानी या ठिकाणी अँबुलन्सचं उद्घाटन ठेवलेलं आहे आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहुल दादाचा मित्र परिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे आज राहुल दादा या काळे बोराटे नगरमध्ये आज दत्त जयंती असो शिवजयंती असो मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने साजरी करत असतात आणि राहुल दादा त्या प्रमाणातील सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होती मानलेला गुरु मुलगा म्हणजे राहुल काळे आज या रायल ग्रुपच्या वतीने आज जनसेवा धर्मसेवा देशसेवा संतसेवा हा करण्यासाठी तो उतरलेला आहे आणि तो करत आहे आज आपल्या ह्या काळेपडल परिसरामध्ये ऋणवाहिकेचा लोकार्पण सोहळा आज त्यांनी केला लोकांच्या सेवेसाठी ज्याला म्हणतात ना तुम्ही जगात दुसऱ्याला जगवा याच म्हणीप्रमाणे प्रपंच करून परमार्थ करण्याची आणि लोकसेवा करण्याचं जे मानसपण त्यांनी हृदयामध्ये जपलेलं आहे

ज्या गोर गरीब जनतेसाठी या रुग्णवाहिकेचा उपयोग या प्रतिष्ठानच्या माध्यमातून किंवा रॉयल ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे मी राहुल दादांना या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि राहुल दादांच्या वाढदिवसानिमित्त आई तुला जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી